आजच्या मधुघटमध्ये आपण ऐकूया भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान व्यक्तिमत्वामधील एका अनोख्या पैलूविषयी. प्राध्यापक दामोदर मोरे यांनी महाराष्ट्र शासनातर्फे प्रकाशित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौरव ग्रंथामध्ये यासंबंधीचा लेख लिहिला आहे. त्यामधील काही भाग ऐकूया त्यांच्याच शब्दामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विनोद हे शक्य तरी आहे का, असा प्रश्न काहींच्या मनात निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला कारण बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची जनमानसात जी प्रतिमा आहे ती गंभीरपणाची. पण बाबासाहेबांच्या जीवनाचे बारकाईने अवलोकन केल्यास गंभीरपणा आणि गमतीदारपणा याचा सुंदर संगम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महासागरात कसा झाला होता याचा मनोहारी प्रत्यय आपल्याला येतो. कुणीतरी म्हटलंय की हास्य हा असा अलंकार आहे की तो कोणत्याही मुखकमलावर सुंदरच दिसतो. आणि हे तर डॉक्टर भीमराव आंबेडकर नावाच्या प्रलयंकारी महाप्रज्ञासूर्याचे मुखकमल, ज्यांच्या डोळ्यात अवघ्या अभाग्यांचे अश्रू होते, त्या युगंधराचे मुखकमल, हिमालयासारखं उत्तुंग आणि महासागरासारखं अथांग असलेलं हे व्यक्तिमत्व. महासागरासारखं गंभीर असणं स्वाभाविकच होतं, पण सागराच्या नजरेला नजर भिडवण्याची कोणाची कोणाची प्राज्ञा नव्हती. हा महासागर वादळवेढा होता. गगनभेदी गर्जना करणं हा त्याचा स्वभाव होता. पण महासागरावर जसा सुंदर शुभ्र फेस, तशी या महासागराच्या मुखकमलावर हास्याची डौलदार सुंदर कमळ फुल फुलत होती. बाबासाहेब गंभीर होते, पण गमतीदारही होते. विद्वान होते, पण पण विद्वजोड नव्हते. बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर हास्याच्या सुंदर आणि शुभ्र मोगऱ्याच्या कळ्या उमलताना फुलताना ज्यांनी पाहिल्या ते खरोखरच भाग्यवान म्हटले पाहिजेत. शब्दांना अनेक अर्थछटा असतात याची जाणीव बाबासाहेबांसारख्या प्रतिभावंतास होती, म्हणून त्यांनी शब्दांचा शस्त्रासारखाही वापर केला आहे. आपणाला संगीत आवडतं का या प्रश्नाचे उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात, संगीत आणि हास्य प्रत्येक माणसाला आवडलं पाहिजे. संगीतामुळे जीवनात नवजीवन निर्माण होतं, तसंच हास्यानेही माणसाला पोटभर हसता आलं पाहिजे. धनंजय किरांसारखे मातब्बर चरित्रकार बाबासाहेबांच्या विनोदी स्वभावाचा वेध घेताना म्हणतात, बाबासाहेबांचे मन प्रसन्न असता त्यांच्याकडून दहा मिनिटात जेवढा विनोदाचा आनंद लुटायला मिळे तेवढा अन्य राजकीय पुढाऱ्यांकडून दहा वर्षात मिळत नसे. त्यांचे संभाषण म्हणजे ज्ञानकोशाचे सारच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सर्व वर्तमानपत्रे माझ्यावर टीका करतात, त्याची मला पर्वा नाही. त्याच्या टीकेमुळे त्यांच्या टीकेमुळे माझे वजन घटेल असे समजण्याचे कारण नाही. मी दरवर्षी पाहतो तो माझे वजन वाढतच आहे. हसता हसता अंतर्मुख करायला लावणे हे त्यांच्या विनोदाचे अत्यंत महत्वाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. समाजाचे दोष दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी विनोद या शस्त्राचा अत्यंत कौशल्याने वापर केला. त्यांचा विनोद हा डॉक्टरांच्या शस्त्रासारखा जीवदान देणारा, समाजाच्या नकोशा गोष्टीची शस्त्रक्रिया करणार आहे. तो द्वेषमूलक नाही तर प्रेममूलक आहे. त्यांच्या विनोदाला बुद्धांच्या करुणेचे अधिष्ठान आहे. डॉक्टर आंबेडकरांचा विनोद स्वतःकडे तटस्थपणे पाहायला शिकवतो, तसाच तो समाजाची कठोर चिकित्सा करण्याची दीक्षाही देतो. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळावा यासाठी अखंड ज्ञानसाधना करणाऱ्या आणि आपले संपूर्ण जीवन अर्पण करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमचे कोटी कोटी प्रणाम.